दर्शक हो, मित्र हो आणि श्रोते हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूर येथील सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. suvarnaprashan संबंधी आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत, संवाद साधत आहोत. मागील प्रश्नामध्ये suvarnaprashan या पद्धतीविषयी जे फायदे आहेत त्या फायद्याविषयी त्यांनी सांगितलं. सौरभजी, मागील भागामध्ये तुम्ही सुवर्णप्राशनाचे फायदे सांगितलेत, परंतु suvarnaprashan हे नक्की आणि नेमके कोणाकडे गेले पाहिजे याबद्दल थोडा संभ्रम आहे. कारण पाहतो की ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो की काही लोक येतात तर घरपोच जाऊन सेवा देतात आणि अतिशय माफक किमतीमध्ये ते सेवा पुरवतात, परंतु परत ते येतच नाहीत. मग ह्याच्यामुळे काय होतं की ते ग्रामीण भागातील जी लोकं आहेत त्यांच्या ज्या सुवर्णप्राशनाच्या पद्धतीमध्ये खंड पडतो. मग suvarnaprashan नेमकं कोणाकडे घ्यावं त्याबद्दल थोडं आम्हाला मार्गदर्शन करा. आणि त्याचबरोबर एक एक प्रश्न आहे की suvarnaprashan देताना तुम्ही तर काळजी घेताच, परंतु पालकांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते पण जरा सांगा.
अ, अतिशय चांगला प्रश्न आहे रवी सर, कारण हा प्रश्न बऱ्याच पालकांकडून मला येतो की सर अमुक अमुक गावामध्ये तुमचं नाव सांगून suvarnaprashan देण्यासाठी लोक आले होते.
बरं, तुमचं नाव सांगून.
हां, आणि तुम्ही तिथे माणसं पाठवलेले आहेत कळलं, त्यामुळे आम्ही घरच्या घरीच दिलं.
बरं बरं हां.
तर मी तुमच्या माध्यमातून सर्व पालकांना हे सांगू इच्छितो की आपण आपला सुवर्णप्राशनचा डोस हा आपलं भोसले चौकातलं क्लिनिक आहे, म्हणजेच अण्णासाहेब सोनवणे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर येथे, त्याचबरोबर आपलं इसबावीचं जे क्लिनिक आहे डॉक्टर सोनवणे क्लिनिक येथे, आणि मंगळवेढ्यामध्ये डॉक्टर शिर्के मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, या तीनच ठिकाणी सध्या तरी आपण देतो आहे. बाकी आपण बाहेर जाऊन किंवा घरोघरी जाऊन कुठेही डोस देत नाही आहे. तर आजकाल हे प्रकार फोफावलेले आहेत, कारण suvarnaprashan विषयी लोकांमध्ये वाढता अवेअरनेस किंवा प्रतिसाद बघता याचा गैरफायदा घेणारे पण खूप लोक वाढलेले आहेत आणि अगदी कमी किमतीमध्ये लोकांना सुवर्णप्राशनच्या नावाखाली ते छोटी बॉटल वगैरे दिली जाते.
हं, हं,
पण सारासार विचार करता तुमच्याही लक्षात येईल की सुवर्णाच्या किमती आजकाल किती आहेत, सोन्याच्या किमती किती आहेत, सुवर्णभस्म तर त्याहून महाग असतं. तर एवढ्या कमी किमतीत आपल्याला जर कोण suvarnaprashan येऊन घरी घरी देते तर त्यात खरंच सुवर्ण आहे का, का सुवर्णप्राशनच्या नावाखाली दुसरंच काहीतरी आपल्याला दिलं जातं आहे? तर हे आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि असं औषध जर आपण कोणाकडून नॉन क्वालिफाईड माणसाकडून घेत असू आणि त्याचे जर आपल्या पालकां आपल्या मुलांवरती काही साईड इफेक्ट झाले तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कारण हे जे बाहेरगावावरून आलेले लोक असतात हे एक दोन महिने कुठेतरी शिबिर करतात या खेड्यात, परत दुसऱ्या गावात, अशा पद्धतीने शिबिर करतात आणि नंतर ते गायब होतात. तर तसं न करता, या लोकांवरती विश्वास न ठेवता आपणही सारासार विचार करून वेल क्वालिफाईड डॉक्टर की ज्यांचा या क्षेत्रातला अनुभव आहे अशाच लोकांकडून suvarnaprashan घ्यावं. घरोघरी येऊन आणि सुवर्णप्राशनच्या नावाखाली कॅम्प घेऊन काहीही औषध देणाऱ्या लोकांवरती विश्वास ठेवू नये व आपल्या मुलांच्या आरोग्याशी खेळू नये.
म्हणजे जी काळजी काय घ्यायची, ते suvarnaprashan देताना जी काळजी घ्यायला लागते ती काळजी कोणती घ्यावी लागते?
हां, आता काळजी म्हणजे कसं की आपल्याला suvarnaprashan देताना मुलं जर खूपच काही त्यांना मोठा आजार झाला आजार झाला असेल म्हणण्यापेक्षा आजारी असतील की ज्यांना खूप जास्ती ताप आहे किंवा उलटे उलट्या जुलाब अशा प्रकारचं आहे, तर तेवढ्या महिन्यापुरतं आपण suvarnaprashan देणं टाळावं.
हं, हं.
इतर वेळी छोट्या मोठ्या तक्रारी असतील जसं सर्दी, खोकला, ताप वगैरे, छोटा मोठा तापाच्या, तरीही आपण suvarnaprashan अगदी सेफली मुलांना देऊ शकतो.
देऊ शकतो.
आणि suvarnaprashan जर आपण घरी देत असू तर suvarnaprashan देताना शक्यतो अनुशापोटी द्यावं, म्हणजे मुलांना suvarnaprashan देण्याआधी अर्धा तास आणि suvarnaprashan दिल्यानंतर अर्धा तास काय खायला देऊ नये. या व्यतिरिक्त जे सुवर्णप्राशनचं औषध आहे हे स्वच्छ हायजेनिक ठिकाणी ठेवावं, चांगल्या स्वच्छ हात धुवूनच suvarnaprashan द्यावं. आणि देताना कुठलीही घाई गडबड न करता व्यवस्थितरित्या मुलांना suvarnaprashan दिलं तर त्याचे अगदी कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नसतात आणि मुलांना त्याचा शंभर टक्के फायदाच होतो.
हं. म्हणजे suvarnaprashan देणं हे महत्त्वाचं आहे, परंतु ते देत असताना पदवीप्राप्त जे डॉक्टर आहेत त्यांच्या माध्यमातूनच दिलं पाहिजे, कारण त्यामध्ये सुवर्ण आहे, सुवर्ण भस्म आहे, त्याच्यामुळे ते चांगल्या ठिकाणावरून घेतलं तर त्याचा अधिकाधिक चांगला लाभ तुमच्या पाल्यांना मिळू शकेल. त्यामुळं ही काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
आपण जे suvarnaprashan बनवतो ते पुष्य नक्षत्राच्या दिवशी उच्च प्रतीचं सुवर्णभस्म, उच्च प्रतीच्या सगळ्या औषधी वनस्पती, औषधी तूप वापरून
सोबत काही मंत्र असतात का?
येस, कार्तिकेय स्वामींचं स्तोत्र असतं की जे मुलांची बुद्धिमत्ता किंवा मुलांचा बौद्धिक विकास चांगला होण्याच्या दृष्टीने अगदी शास्त्रात पूर्वापार सांगितलेलं आहे.
हां.
ते मंत्र आपण म्हणत म्हणजे मंत्रांनी सिद्ध केलेलं असतं आपल्याकडचं suvarnaprashan, त्यामुळे त्याचा उपयोग पण मुलांना तेवढाच चांगला होतो.
हं. हं, हं.
तर अशा पद्धतीने जिथं चांगल्या पद्धतीने suvarnaprashan बनवलं जातं ग्रंथोक्त शास्त्रात सांगितलेल्या पद्धतीने आणि सगळ्या व्यवस्थित प्रिकॉशन्स घेऊन अशाच ठिकाणाहून suvarnaprashan द्यावं.
म्हणजे या माध्यमातून या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करतो की suvarnaprashan देताना आपल्या पाल्यांना पदवीप्राप्त व अनुभवसंपन्न अशा डॉक्टरांकडूनच द्यावं, ही विनंती मी तुम्हा सर्व पाल्यांना करतो. डॉक्टर साहेब, खूप छान माहिती दिलीत, धन्यवाद.